नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, शेतकऱ्याचं अर्थकारण फिरवणारं प्रमुख नगदी पीक म्हणून कांद्याची ओळख. सध्या जर का आपण कांद्याला दर पाहिले तर पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव, नाशिक, सोलापूर, पुणे, मुंबई इथं सध्या सर्वाधिक 12 ते 13 रुपयाचा दर त्या ठिकाणी कांद्याला मिळताना दिसत आहे. या दराने शेतकऱ्याची साधी मजुरी देखील फिटणार नाही. यावर्षी जवळजवळ शेतकऱ्यांचं कांद्याचं गणित फसलं असं शेतकऱ्यांनी गृहीत धरलेलं आहे आणि मिळेल त्या भावाने शेतकरी आता त्या ठिकाणी कांदा विक्री करताना दिसत आहे. खरीपाच्या कांद्याची देखील राज्यामध्ये लागवड सुरू असताना दर नसल्यामुळे या लागवडीसुद्धा घट होण्याची शक्यता आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आंदोलनाचं शस्त्र उगारल्यानं सप्टेंबर महिन्यात कांद्याची भाववाढ होणार का, सरकार दरबारी हा कांदा दराचा विषय सुटणार का, याची प्रत्येक कांदा उत्पादक शेतकरी अगदी आतुरतेने वाट बघत आहे. चला तर जाणून घेऊया 15 तारखेनंतर नेमके कांद्याचे भाव कसे असणार आहे या बाबतीत सविस्तर अपडेट. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याचे दर मागील आठवड्यापासून 900 ते 1250 रुपयांच्या दरम्यान स्थिरावताना दिसत आहे. लासलगाव असेल, राहुरी असेल, पिंपळगाव बसवंत, सटाणा असेल, सोलापूर असेल अशा ठिकाणी त्या ठिकाणी आवक मोठ्या प्रमाणावरती होत असल्यानं शेतकऱ्यांवरती दबाव निर्माण झाला. मात्र चंद्रपूर असेल, अमरावती असेल, पारनेर असेल आणि रामटेकसारख्या ठिकाणी त्या ठिकाणी दर्जेदार कांद्याला अजूनही त्या ठिकाणी सर्वाधिक दर त्या ठिकाणी 2800 ते 3000 रुपये मिळतोय, तर सरासरी दर 2000 रुपयापेक्षा जास्त मिळत आहे. पहा शेतकरी मित्रांनो, आता तज्ज्ञांच्या मते जर का आपण पाहिलं तर पुढील आठवडाभर त्या ठिकाणी दरामध्ये फार मोठा चढ उतार न होता दर स्थिर राहण्याची शक्यता आहे. उच्च प्रतीचा जो काही कांदा आहे त्याला 1500 ते 2000 रुपयापर्यंत त्या ठिकाणी दर राहील, तर साधारण प्रतीच्या कांद्याला 900 ते 1200 रुपयापर्यंत त्या ठिकाणी दर राहणार आहे. मुंबई असेल, पुणे असेल यासारख्या शहरांमध्ये बाजार दर सध्या त्या ठिकाणी स्थिर आहेत आणि किरकोळ मागणीमुळे फारशी घसरण होण्याची शक्यता नाही. आता मागील काही दिवसांचे कांद्याचे भाव आणि आवक लक्षात घेतल्यास बाजारपेठेत मोठ्या प्रमाणावरती चढ उतार त्या ठिकाणी आता सद्यस्थितीला दिसत आहे. बघा, सध्या कृषी क्रांतीच्या त्या ठिकाणी अंदाजानुसार आपण जर का पाहिलं तर सध्याचा जो काही कल आहे बाजारभावाचा, तर त्या ठिकाणी कुठं कुठं आवक वाढलेली आहे ते त्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल. बघा, लासलगाव असेल, राहुरी, पिंपळगाव बसवंत, सिन्नर, सटाणा अशा मोठ्या बाजार समित्यांमध्ये जवळपास 10,000 क्विंटलपेक्षा जास्त आवक झाल्यामुळे बाजारभाव त्या ठिकाणी दबावात आहेत. आता साधारण दर ते कुठं आहे तर बहुतांशी साधारण दर हे त्या ठिकाणी 900 ते 1250 रुपये या दरम्यान त्या ठिकाणी साधारण दर मिळत आहे. आणि उच्च दर त्या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर चंद्रपूर बाजार समिती असेल, अमरावती बाजार समिती असेल, पारनेर असेल, पिंपळगाव बसवंत असेल, रामटेक असेल, हिंगणा बाजार समिती असेल, अशा बाजार समित्यांमध्ये कांद्याला सरासरी त्या ठिकाणी 2000 ते 3000 रुपयापर्यंत त्या ठिकाणी कांद्याचे दर मिळत आहे. आता हा जो कांदा विकला जातो आहे हा नंबर 1 क्वालिटीचा कांदा त्या ठिकाणी विकला जातो या बाजार समित्यांमध्ये. पहा, आता मुंबई बाजारपेठेतील एक महत्त्वाची जी का बाजारपेठ मानली जाते तर इथंसुद्धा त्या ठिकाणी कांदा मोठ्या प्रमाणावरती येत असतो, त्यामुळे कांद्याला जवळपास 1200 ते 1400 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी आता दर मिळताना दिसतोय. बघा, आता एकूणच जर का आपण पाहिलं तर 5 सप्टेंबर ते 10 सप्टेंबरमध्ये नेमकी का दरामध्ये कसा बदल झाला होता, तर लासलगाव बाजार समितीमध्ये आपण जर का पाहिलं तर 1275 ते 1320 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी दर होता. तर सरासरी जो काय बाजारभाव मिळाला तो 1251 रुपये. पुण्यामध्ये जर का पाहिलं तर आपण त्या ठिकाणी 1050 रुपये एवढा सरासरी बाजारभाव. मुंबईमध्ये जर का आपण पाहिलं तर जवळपास 1300 रुपये सरासरी एवढा बाजारभाव. हीच आकडेवारी जर का आपण चंद्रपूरच्या बाबतीत जर पाहिली तर जवळपास नंबर 1च्या कांद्याला त्या ठिकाणी 2500 रुपये आणि सरासरी बाजारभाव हा 2200 रुपये त्या ठिकाणी मिळाला आहे. या आकडेवारीवरून दिसतंय की ग्रामीण बाजारपेठे आणि शहरी बाजारपेठेमध्ये मोठा फरक आहे. प्रमुख घाऊक बाजारामध्ये त्या ठिकाणी दर स्थिरावलेले आहे. तर आठवडा बाजारामध्ये सुद्धा कांद्याला सरासरी त्या ठिकाणी 20 रुपयापर्यंत, 20 रुपये किलोपर्यंत त्या ठिकाणी दर मिळताना दिसतोय. बघा, आता आगामी जर का दर बघितले आपण 15 ते 20 सप्टेंबरच्या दरम्यान तर दर हे स्थिर ते किंचित कमी होण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. आता आवक वाढत असल्याने 900 ते 1200 रुपये प्रति क्विंटल या पातळीवरती त्या ठिकाणी दर राहू शकतात. सोबतच जर का आपण पाहिलं तर उच्च प्रतीच्या कांद्याला मागणी त्या ठिकाणी वाढलेली आहे. ज्या बाजारामध्ये दर्जेदार उन्हाळी कांदा आहे तिथं जवळपास 1500 ते 2000 रुपये पर क्विंटलपर्यंत त्या ठिकाणी दर जाऊ शकतात. मुंबई झालं, पुणे झालं, नाशिक झालं, नागपूरसारख्या मेट्रो सिटीमध्ये त्या ठिकाणी अजूनही त्या ठिकाणी स्थिरता आहे, कारण की किरकोळ मागणीमुळे दर फारसे खाली जाण्याची त्या ठिकाणी शक्यता नाही. या उलट जर का परतीचा मान्सून जर सुरू झाला तर परतीचा मान्सूनने त्या ठिकाणी जो काय खरीपाचा कांदा आता लागवड होतोय त्याची नुकसान होण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. परिणामी पावसाचा जोर जर कमी जर झाला तर कांद्याची सुलभ साठवण होईल आणि त्यामुळे शेतकऱ्यांना कांदा लगेच बाजारात आणता येणार नाही आणि सोबतच त्या ठिकाणी हे दर स्थिर राहतील.